आज आपण आहोत लक्ष्मण गोमाजी डडमल यांच्या शेतामध्ये, जे सेंद्रिय पद्धतीने शेती करतात. नमस्कार मित्रांनो, bhiwapuri mirchi vlogs YouTube चॅनलमध्ये आपलं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहोत रानमांगली या गावी. ते सेंद्रिय पद्धतीने शेती करतात आणि त्यांनी शेती कृषी भूषण असा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे तो. तर एक प्रगतशील शेतकरी म्हणून आमच्या तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि अतिशय छान हे काम करत आहेत. 10 वर्षापासून सेंद्रिय शेती करण्याचं काम हे करत आहेत आणि यांच्यापासून प्रेरणा घेऊन बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा सेंद्रिय पद्धतीने शेती करावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. म्हणून आज गर्ल्स हायस्कूलच्या Khanderao Madam आणि मी, आम्ही दोघी जणी यांच्याकडे भेटीसाठी आलो आहोत आणि आपल्याला सर आपल्या शेतीबद्दल आणि त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आहेत.
सांगा दादा, जैविक शेती सुरू करण्याबाबतची तुमची जी काही सुरुवात झाली आणि त्यामागे जी काही तुमची पार्श्वभूमी होती त्याबाबत आम्हाला थोडक्यात माहिती द्या तुम्ही.
नमस्कार मॅडम. हां, ह्या 10 वर्षाच्या अगोदर माझे भाऊ आनंदरावजी दडमल हे पहिले सेंद्रिय शेती करायचे आणि लोकांना सांगायचे का बाबा तुम्ही पण करा,
हां हां हां
माझ्याकडून गोमित्रसुद्धा न्या तुम्ही, पण तुम्ही पण करा.
हां हां
पण कोणी लोक ऐकले नाही, ऐकत नव्हते.
हां हां
तर मी म्हटलं चला बाई, आपला भाऊच सेंद्रिय शेती करत आहे, पण आपण पण सेंद्रिय शेती केली पाहिजे.
हां भाऊच करत आहे. हां.
आणि मी सुरुवात केली समजा. त्यातल्या त्यात मी एक काय झालं, मी रामदेव बाबाच्या योग शिबिराच्या माध्यमातून हरिद्वारला गेले आणि तिथं रामदेव बाबाची शेती पाहिली, कशी ते जैविक शेती करतात आणि काय मारतात काय नाही, हे सर्व त्याचा अभ्यास केला.
अच्छा. अच्छा. हां.
आणि मग मी गावला आल्यानंतर मीनं पण ते सेंद्रिय शेती सुरू करून पाहिली.
सुरू करून पाहिलं. हां.
तर पहिल्याच वर्षी मला पहिले 20 बोरे धान व्हायचे.
व्हायचं. हां.
तर पहिल्याच वर्षी मी काय केलं, रासायनिक सर्व खत बंद केलं, पूर्णपणे बंद केलं.
पूर्णपणे बंद केलं. हं.
तर पहिल्या वर्षी मला फक्त 5च बोरे झाले.
अच्छा. हां.
लोक माझी मजा करायची, उत्पादन थोडं कमी झालं.
अच्छा, उत्पादन थोडं कमी झालं. हं.
मग मी विचार केला का बा आपले आजोबा पंजोबा पहिले हिरवळीचे खतं तयार करायचे आणि ते सोनबोरू टाकून कुजवायचे ना आणि रोवणा करायचं.
हां. अच्छा.
तर मीने पण तसंच केलं. मग काय केलं, पवनीला गेलो, तिथून एका दुकानातून सोनबोरूची बॅग आणली.
अच्छा.
मग बॅग आणून ते मे महिन्याच्या 24 तारखेला आपले शेतीमध्ये धानाच्या उन्हाळ्यामध्ये आधीच ते धानाच्या शेतीमध्ये टाकलं.
उन्हाळ्यामध्येच, म्हणजे पेरणी करायच्या आधी आधी. हां. हां.
धानाचा रोवण्यापर्यंत ते म्हणजे कंबरभर माणूसभर म्हणजे ते सोनबोरू झालं.
हां.
आणि मग ते ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पूर्ण मिक्स केलं, कुजवलं.
पूर्ण मातीमध्ये कुजवलं. हं, हं.
कुजवल्यानंतर मग काय झालं, मग रोवणं केलं.
हां.
तर मला शेवटपर्यंत म्हणजे असं खत देण्याची जरूरत पडली नाही.
अच्छा.
आणि त्याला सपोर्टिंग मी का केलं, 15 दिवसाच्या 15 दिवसात जीवामृत देत होतो.
जीवामृत दिलं तुम्ही.
हो, त्याच्यामुळे मला असं काही असं भासवलं नाही. मला समजा 1-2 बोरी कमी जरी होत असतील पण मी खर्च करत नाही ना,
खर्च करत नाही, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला खर्च जास्त काही पडलाच नाही.
जास्त पडलाच नाही. फक्त
या तुलनेने आपण जेव्हा रासायनिक खतं आणतो तर ते खतं खूप महाग असतात.
हा महाग असतात,
हां, आणि त्यातून आपल्या जमिनीला तर पोषण काही मिळतच नाही आहे, उलट आपलं नुकसान.
मिळतच नाही. नाही ना. हा सोनभर.
सोनबोरूचा वापर केला आणि त्यानंतर पूर्णपणे ते सेंद्रिय खताचा वापर करूनच त्यांनी शेती घेतली आणि पुढच्या वर्षाला त्यांना एकदम चांगल्या तऱ्हेचं उत्पन्न त्यात त्यांना दिसू लागलं आणि खूप चांगल्या तऱ्हेचं परिणाम त्यांना दिसून आले. जे आपण जैविक खत वापरतो आणि जे काही प्राकृतिक कीटकनाशक जे काही तुम्ही वापरत आहेत, जसं आता तुम्ही जीवामृत तयार करत आहेत आणि एक तुम्ही खड्डा केलेला आहे बायोचार म्हणून, तर या सगळ्याचा परिणाम किती वर्षांनी तुम्हाला तो दिसून आला?
हा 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 बायोचार. जीवामृताचा म्हणाल तर मला 1-2 वर्षातच म्हणजे 3 वर्षामध्ये पूर्ण म्हणजे जसं सुरुवातीला माझं होत होतं, उत्पन्न होत होतं,
थोडं वर घ्या.
हां,
तसंच यायला चालू झालं.
अच्छा.
आणि आता मी काही
म्हणजे मागच्या 10 वर्षापासून तुम्ही ते जीवामृत वगैरे कंटिन्युअस मध्ये सुरू तुम्ही चालू आहे तुमचं, दर महिन्याला तुम्ही ते जीवामृत टाकत असता.
हो कंटिन्यू चालू आहे माझं. हो, दर महिन्याला. आता धानाच्या शेतीला आता ह्या समजा गहू लावला इथं, तर याला जीवामृताच्या 3 फेर होऊन गेले.
हम्म. हम्म.
याला पण म्हणजे कीटकनाशक दसपर्णी अर्काची फवारणी केली आणि हर 15 दिवसाच्या पाण्याच्या पाडीले मी जीवामृत देत गेलो यांना.
हां. अच्छा. आणि वर्षाला किती उत्पन्न मग काढत असता?
एका एकरामध्ये मला 19 क्विंटल धान होता.
म्हणजे 10 वर्षापासून पूर्णपणे इथे सेंद्रिय शेती केली जात आहे. 10 वर्षाच्या आधी जेव्हा लोकांमध्ये अजिबातच याविषयी जागरूकता नव्हती, अशा वेळेला जागृत होऊन त्यांनी सेंद्रिय शेती न घाबरता त्यांनी सेंद्रिय शेती सुरू केली आणि फक्त एका एकरमध्ये त्यांना 20 क्विंटल एवढा तांदूळ आजच्या घडीला धान हो आजच्या घडीला त्यांना होत आहे.
तांदूळ नाही, धान.
आणि शेतामध्ये तुम्ही कुठकुठली पिकं घेत असता वर्षाकाठी, आणि थोडं बगीच्याबाबतही सांगा, तुमचे संत्र्याचं जे बगीचा वगैरे आहे त्याबाबतही.
धानानंतर धान घेतल्यानंतर तिकडे चणा घेतला 2 बांध्यामध्ये आणि ह्या 2 बांध्यामध्ये गहू घेतला आणि हा भाजीपाला इथे.
हां. हां. तर या खत जे वापरत आहे जीवामृत वगैरे, तर यामध्ये तुम्हाला काही फरक जाणवला का? म्हणजे काय तुम्हाला चांगुलपणा दिसला, काय फरकपणा तुम्हाला
फरक काय दिसत आहे?
म्हणजे बहुत सारा फरक वाटत आहे मॅडम, बहुत सारा फरक आहे.
दिसला?
म्हणजे organic खायला मिळतो आहे. <laughs> आणि हे लोक का करतात, आज फवारणी केली समजा का उद्याच मार्केटला लावतात.
हा, मार्केटमध्ये लावतात, जहर खात.
आपण सर्व जहर खातो आहे.
म्हणून माझी एकच माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे का तुम्ही
हां.
इकडे
पण सेंद्रिय शेती करा आणि तुम्ही पण जागृत व्हा.
हां. हां.
हे काळाची गरज आहे. सर्व आपली जमीन नाबुस्त होऊन गेली, म्हणून याचा विचार करून आपण पण सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे.
रासायनिक खताचा वापर न करता, रासायनिक खतं तरी आपल्याला बाहेरून विकत आणावं लागतात मार्केटमधून, पण जे डडमल दादा आहेत स्वतःची खतं ती स्वतः इथे तयार करतात. त्यांचं काही प्रकार म्हणून जीवामृत झालं, बायोचार झालं, गांडूळ खत पण त्यांनी पूर्ण मातीमध्ये गांडूळ इतके जास्त पसरले आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि गांडूळ खत पण ते स्वतः तयार करतात, स्वतःची खतं ते स्वतः तयार करतात. त्यातले कोणकोणती खतं, त्या खतांविषयी ते आपल्याला माहिती सांगणार आहेत.
जीवामृत आहे एक आणि एक घनजीवामृत आहे.
घन जीवामृत.
घनजीवामृत तयार करण्यासाठी काय करायचं आपल्याला, 100 किलो शेणखत घ्यायचं, त्यांना एकदम बारीक असं तोडून टाकायचं पावड्याने आणि बारीक केल्यानंतर याला पसरवून टाकायचं थोडं.
हं. हां. हां.
त्याच्यामध्ये 5 लिटर गोमित्र देशी गाईचं आणि 2 किलो बेसन, 2 किलो गूळ, त्याचा द्रावण करून सन्याने त्याच्यावर शिंपडायचं आणि एकदम पावड्याच्या सहाय्याने पूर्ण बारीक करून टाकायचं.
हां. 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 हां.
त्याला 48 तास त्याच्यावर गोंडपाट झाकून ठेवायचं, 48 तास ठेवायचं.
हां. हां.
मग नंतर काय करायचं, ते काढून टाकायचं आणि त्यांना पुन्हा असं बारीक करून टाकायचं आणि सावलीमध्येच पुन्हा 48 तास सुकवायचं.
अच्छा.
सुकवल्यानंतर त्यांना आपण सुकला का तो PVCमध्ये आपल्या समजा पोते असतात ना सुतरीचे, त्याच्यामध्ये भरून ठेवायचं.
हं, हं. हं.
भरून ठेवल्यानंतर आपण त्याचा 6 महिने किंवा 12 महिने त्याचा वापर करू शकतो.
हं. वापर करू शकतो आपण. हां. मातीमध्ये असं ते टाकून द्यायचं.
म्हणजे समजा हो, समजा आपण मिरचीला मुटखत देऊ शकतो, कपाशीला देऊ शकतो, इतर कोणीही मालाला देऊ शकतो.
हां, हां. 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 हां.
तर ते पण मी या गव्हाला आणि धानाला, संत्र्याला मी देत असतो.
हां. हां. अच्छा.
आणि
आता हे तर झालं खतांविषयी माहिती. मला एक सांगा की कीटकनाशक जे आपण बाहेरून जे वापरत असतो, बाहेरचे जे कीटकनाशक आपण आणत असतात जनरली शेतकरी जे आहेत, तर त्याबाबत काय मग तुमचा उपचार उपाय आहे त्यावर?
मी समजा आता यावर्षी काय केलं, कपाशीवर पण मी सर्व जैविक वापरला.
हां.
त्याच्यामध्ये अंडा संजीवक झाला,
हां. ते तुम्ही स्वतः तयार करता का मग?
हां स्वतः स्वतः सर्व स्वतः अंडा संजीवक
हां, हां.
जवळ.
म्हणजे तो टॉनिकचा काम करतो आणि समजा दसपर्णी अर्क मारतो, निमास्त्र मारतो, ब्रह्मास्त्र.
हां. अच्छा. हां.
तर मी यावर्षी काय केलं, कपाशी माझी 4-6 पाणी झाली आणि तेथून मी ना शेड्यूल बांधून टाकलं का 10 दिवसानंतर आपल्याला कोण्या हालतीमध्ये फवारणी करायची म्हणजे करायची, कीड येऊ चाहे नको येऊ,
हं. हं. अच्छा. अच्छा. ते करायचं आहे आधीच करून ठेवायचं सेफ्टीसाठी.
हो ते करायचं, हां करून ठेवायचं.
हो.
हां, तर ते आपण सतत 10 दिवसाचे 10 दिवसा फवारणी चालूच ठेवायची,
अच्छा.
त्याच्यामुळे कीटक लागतच नाही.
लागतच नाही.
कीटक लागतच नाही.
हां, हां.
<laughs> सर्व कसं म्हणजे कडूपणा येतो झाडाला,
<laughs>
हां.
हो,
म्हणजे कीट लागण्याचा प्रश्नच
कीड लागतच नाही.
लागण्याचा
उतरत नाही.
फळ यायच्या आधीच ते
प्रश्नच नाही.
आधीच आधीच.
फवारणी मारून द्यायची.
हो
कीटकनाशक जे तुम्ही सांगितले आहे ते कसे काय तयार करायचे ते थोडं त्याबद्दल थोडं सांगा.
हां, तर आपण काय करायचं, <clears throat> दसपर्णी अर्क जो आपण तयार करायचा आहे आपल्याला 200 लिटर ड्रममध्ये 10 रंगाचा पाला घ्यायचा.
हां.
समजा निंबाचं 5 किलो आणि करंजीचा 2 किलो, रुईचा 2 किलो, आपला सीताफळाचा 2 किलो, जांबाचा, निडगुडीचा 2 किलो, ह्या सर्व 10 रंगाच्या जातीचा 2-2 किलो पाला घ्यायचं.
हां. हं. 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 अच्छा. हां.
त्याला थोडंसं असं कुटून टाकायचं आणि 200 लिटरच्या ड्रममध्ये, नाही सुकवायचं नाही,
हां. पाला सुकवायचा तो?
नाही नाही नाही,
नाही, असंच
थोडं
कुटायचा म्हणत
कुटायचा
असं
आहेत.
ओलसरच.
हां.
ओलसरच कुटून त्याला 200 लिटरच्या ड्रममध्ये हो सडू द्यायचं.
हं. भिजू द्यायचं. हं.
किती दिवस
त्याच्यामध्ये तरी त्याला 30-35 दिवस लागतात तयार होण्यासाठी.
अच्छा.
त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा, अर्धा किलो मिरचीचा ठेचा टाकायचं, त्याच्यामध्ये आपला अर्धा किलो लसणाचा ठेचा टाकायचं, त्याच्यामध्ये 5 किलो शेण टाकायचं, 10 किलो गोमित्र टाकायचं आणि त्याला चांगलं म्हणजे 1-1.5 महिना कुजू द्यायचं.
अच्छा. अच्छा. हां. हं. हां. हां.
आणि कुजवल्यानंतर मग आपण ते प्रत्येक समजा प्रत्येक आता 20 लिटरचा आपला फवारा राहतो, 1 लिटर प्रत्येक फवाऱ्याला टाकून आपण फवारणी
हं.
करू शकतो.
करू शकतो. तसा समजा आता निंबारकाची फवारणी केली मी, तर त्याच्यामध्ये काय केलं, 12 लिटर गोमित्र घेतलं, त्याच्यामध्ये 6 किलो निंबाचं कडुनिंबाचा पाला घेतला, त्याला कुटून टाकलं आणि त्याला आपण चुलीवरती उकडून टाकायचं.
हं. हं. हं.
उकडल्यानंतर ते पाला काढून फेकून द्यायचं आणि त्याचा पण ते तशीच फवारणी करायची.
हं. अच्छा.
तर त्याचा प्रमाण कमीत कमी अर्धा ते 1 लिटर घेऊ शकतो आपण.
म्हणजे ते मग ते कीटकनाशक वर्षातून कितीदा वापरायचे मग?
आपण शेड्यूलच बांधून टाकायचं.
शेड्यूल बांधून द्यायचं.
हां, आता महिन्याचा आपण
महिन्यातूनच ते फवारणी करायची.
त्यांच्याकडे द्या ना.
महिन्याचं करायची नाही, 10 दिवस आपण शेड्यूलच हां 10 दिवस किंवा 15 दिवस.
10-10 दिवसातच. हां, आणि ते घरच्या घरीच आपलं तयार केलेलं आहे.
हो हो घरच्या, हो हो
घरच्या घरीच तयार केलेलं आहे, त्यामुळे त्याला काही आपल्याला खर्च काही जास्त लागत नाही आहे.
खर्च काही लागत नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपणच तयार करायचं,
मेहनत आहे फक्त.
हां, फक्त मेहनत आहे थोडी.
मेहनत आहे फक्त.
हो.
आणि 15 दिवसाच्या 15 दिवसा मी सांगतो ना, यावर्षी मी कपाशीवर त्याचा परिणाम पाहिला, मी चुरडा तर पाहिलाच नाही, पांढरी माशी नाही पाहिली.
हां. अच्छा, खूप छान अशी कपाशी आली.
हो, यावर्षी म्हणजे मी खूपच म्हणजे समाधानकारक आहे.
हां, छान छान.
<laughs> म्हणजे यावर्षी कृषी केंद्रामध्ये जाऊन मी अजिबात एकही औषधी आणली नाही.
शेती आहे हा एक व्यवसाय नाही नसून ही एक आपली सेवा आहे आणि तुम्ही त्याबाबत प्रबोधन करत आहे शेतकऱ्यांचं.
सेवा सेवा.
मी ते जे आपले इतर शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही याबाबत कुठलं मार्गदर्शन कराल?
हो, मी माझ्या शेतकरी बांधवांना तर हेच सांगू इच्छितो का तुम्ही पण सेंद्रिय शेतीकडे वळा आणि आपली जमीन वाचवा.
जवळ जवळ. हा, जमिनी वाचवा.
<laughs> काय सर्व कडक जमिनी येऊन गेल्या.
जमिनीमध्ये जे निसर्गत उपजत जे जीवाणू आहे, निसर्गत उपजतच जे जीवाणू आहे, जे जमिनी चं नायट्रोजन चक्र पूर्ण करतात, पिकांना नायट्रोजन देण्याचं काम करतात आणि तसंच जमिनीला पोषण देतात, ते जीवाणूच आपण रासायनिक खतांमुळे मारून टाकलेले आहे.
हो हो, जीवाणू.
आणि तसेच आपल्या शेतामध्ये एकही कुठलाच गांडूळ आपल्याला दिसत नाही. जो गांडूळ खत निर्मितीचं काम करतो, जमिनीला पोषण देतो, ते गांडूळही आपण पूर्णपणे नाहीसे झालेले आहे. तर डडमलजींचं हेच सांगणं आहे की पूर्णपणे जैविक शेती सुरू करून आपल्या जमिनीला कशा प्रकारे आपल्याला पोषण देता येईल यावर आपण सर्वांनी विचार करायला हवा. आणि या जहरपासून, या रासायनिक खत आणि जे कीटकनाशक आपण वापरतो ते एक प्रकारचे जहर आहे, त्यापासून आपल्याला कसं दूर जाता येईल याबाबतच आपण जागरूक व्हायला हवं.
बायोचार म्हणजे ह्या कसं आपले हे कपाशीचे जे धसकटं राहतात ना, ते काय आणि त्यांना का करायचं, सुकल्यावर ह्या खड्ड्यामध्ये टाकून त्याला जाळायचं.
अच्छा.
जाळल्यानंतर पाणी मारत जायचं आणि त्यांचा कोळसा बनतो.
हां. अच्छा.
कोळसा बनवून आपल्या शेणखतामध्ये मिक्सचर करून सन्याने आपण कोण्याही मालाला, समजा कपाशीला, मिरचीला, कोण्याही मालाला देऊ शकतो. जे आपण कपाशीला खत देतो, आपलं मार्को न्यूटन देतो, जे काही आपण कपाशीला देतो ते सर्व आपल्या येणाऱ्या म्हणजे आपण उत्पन्न पिकाला हे सर्व मिळत असते या खताद्वारे.
पिकाला. हां हां. अच्छा. खताद्वारे. हा बायोचार एक प्रकारचा खताचाच प्रकार आहे.
हो, खताचाच प्रकार आहे.
म्हणजे प्राकृतिक जीवाणू जे आहेत नष्ट झालेले आहे.
हां, ते आपल्या जमिनीतले नष्ट झाले म्हणजे खत टाकू टाकू, हां, रासायनिक खताचा वापर करू करू, तर ते काय आहे, ते जीवाणू तयार होतात.
हो, रासायनिक खतांचा वापर करू करू. हां. तर यामधून जे जीवाणू तयार झालेले आहेत ते आपण आता आपल्या जमिनीला पुरवत आहोत.
हां, पूर्वतः.
म्हणजे एक प्राकृतिकरित्या आपण.
हां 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 हां.
बरोबर.
आणि ते काय असतं, आपण समजा गहू लावतो, चणा लावतो, आपण डायरेक्ट तर खात नाही, संपाक बनवूनच खातो.
हम्म. हम्म. नाही. बरोबर.
हां, त्या प्रकारे ते संपाक बनवणारे जे पार्टी आहे ते तयार होते आणि ते जीवाणू आपल्या काय म्हणतात आपल्या पीक, हां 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 हां, त्यांना पुरवतात.
ती तयार होते. बरोबर आहे. म्हणजे पिकांचा स्वयंपाक जो आहे तो ते जीवाणू तयार करतात. बरोबर आहे. म्हणजे जमिनीमध्ये जे नायट्रोजन म्हणतो आपण, ते नायट्रोजन तयार करायचं काम हे जीवाणू करत असतात, उपजत जीवाणू करत असतात.
हां हां हां, जीवाणू करतात. हां, उपजत जीवाणू करतात.
आणि आपण रासायनिक खतामुळे ते जीवाणूच मारून टाकले आहे.
हां, मारून टाकले तर ते.
बरोबर.
याच्यामध्ये ह्या 200 लिटरचा ड्रम आहे, याच्यामध्ये 180 लिटर पाणी घेतलं आणि 10 लिटर गोमूत्र, 10 किलो देशी गाईचं शेण घेतलं आणि 2 किलो बेसन, 2 किलो गूळ आणि 1 किलो वडाखालची माती यांचा मिश्रण करून सन्यानी याच्यामध्ये सर्व टाकलं.
हां. हां. अच्छा. हं. हं. अच्छा. अच्छा.
आणि हे मग आपण काय करायचं, याच्यानंतर रोज समजा फिरवायचं, असं घडीचा काटा फिरतो त्या दिशेने असं
याला फिरवायचं. हां. हां.
किती वेळा?
थोडा वेळ 1-2 5 मिनिट समजा असं घुमवायचं.
तर हे किती दिवस राहू द्यायचं आहे मग?
हे म्हणजे पहा, आता आपण ते टाकल्यानंतर नाही का सकाळी पाहाल तर पूर्ण शेणाची अशी लेहर येते.
हां.
ते पाच तयार झाला समजा का ह्या पूर्ण शेण नाही का बुडाला बसतो आणि ह्या इथं म्हणजे पूर्ण असं असं ह्या बनला समजा आता तुम्हाला तयार झालेला आहे ह्या.
हां. अच्छा. हां. हं. हा तयार झालेला आहे. हा महिनाभर तरी जातो का या तयार व्हायला?
नाही नाही नाही, फक्त 5 दिवसामध्ये तयार होतो.
5 दिवसामध्येच. अच्छा.
हां, 5 दिवसामध्ये तयार होता. आता ह्या आपल्याला वापरण्यासाठी झाला.
अच्छा.
आता कसं समजा आपण याला द्यायचं काम पडलं तर जमीन ओलावा पाहिजे जमिनीमध्ये.
हां. सुक्या याच्यामध्ये नाही द्यायचं.
तर आता मी नाही, आता मी काय करतो, ह्या फवारणीतून पण देतो आणि खालून पण देतो.
हं. अच्छा. म्हणजे जेव्हा पाणी मारून झालेलं आहे, ओली आहे जमीन, तेव्हा द्यायचं.
हो, समजा आता पाणी हा ओली आहे तेव्हाच द्यायचं.
आणि मग हा कितीदा वापर करायचा याचा?
किंवा आता समजा आणि तुम्ही 15 दिवसाच्या 15 दिवसात देऊ शकता, 21 दिवसांनी देऊ शकता.
अच्छा.
याचं काही असं इफेक्ट नाही, तुम्ही केव्हा पण देऊ शकता. आता मी याचे शेड्यूलच बांधून टाकला, आपल्या महिन्याच्या एकदा
महिन्यासाठी एकदा द्यायचं.
द्यायचं पूर्ण जमिनीला.
म्हणजे अच्छा.
पूर्ण जमिनीला देता.
आता मी धान लावलं समजा तर धानामध्ये पूर्ण असं डब्याने शिंपडायचं.
डंप्याने शिंपतात.
आता आपल्याजवळ ड्रीप आहे तर ड्रीपनी सोडायचं,
अच्छा. हां हां. म्हणजे हे तुम्ही तयार करतच राहता.
तर रेग्युलर तयार करतच.
हं. रेग्युलर तयार करत राहता. बरोबर.
आता समजा ह्या तयार झाला, आता पहा तिकडे एक ड्राम आहे तर <laughs> तिकडे ओलावा होता, तिकडे मारला झाला.
हं. हां, तिथे ठेवलेला आहे. हां.
आता याला मी काय करीन, आता हे जमीन सुकली, आता फवारणीमध्ये याचा हे करीन.
हां. हां. हां.
आणि
हे संत्र्याचे झाडं वगैरे किती वर्षाचे आहेत आता तर?
याला 16-17 वर्षाचा बगीचा आहे ह्या.
16-17 वर्षाचा बगीचा आहे.
दोन मागच्या वर्षी याची छाटणी केली.
अच्छा.
मागच्या वर्षी हे सर्व छाटणी केली तर बघा ह्या आता पूर्ण ह्या म्हणजे पुनर्जीवन झाल्यासारखा झाला, पूर्ण असे म्हणजे खंगारल्यासारखे झाले होते.
हां हां हां. हां.
तर पहा हे नवीन पालवी येऊन सन्यानी चांगली फुटन आली यावर्षी.
हां.
आता ह्या मला गांडूळ खत म्हणजे काही समजा टाकी बांधायची जरूरत नाही.
हम्म हम्म.
हो हो.
हे सर्व माझ्या म्हणजे हे पूर्ण पूर्ण बारीक करून टाकतात.
हां. जमिनी भुसभुशीत करतात.
तुम्ही कर दाखवा.
गांडूळ दिसतील का त्याच्यात काही?
आतमध्ये गेले काढता येईल.
माती पूर्ण भुसभुशीत करतात ते
हो, उन्हामुळे ते जातात ना.
पहा ना जे
हो हो
उन्हामुळे.
एकदम पत्तीसारखं होऊन गेलं.
हो हो हो, चहापत्तीसारखं बरोबर.
हो हो हो, बरोबर आहे.
ही गिर गाय आहे, हिचा सर्व शेण गोमूत्र हिचा अलगच ठेवतो हिचा.
असंच घेते.
अच्छा,
हो
हो का?
म्हणजे चांगल्या तऱ्हेचं.
बघा, 200 लिटरचा ड्रम भरून आहे गोमित्रांनी.
हा हा, ते तुम्ही सगळं म्हणजे जमा करून ठेवता.
हां हां हां.
हो, सर्व जमा करून ठेवतो.
बरोबर आहे.
आणि हे यांचं हिचंच वासरू आहे.
नाही, हिचं नाही, तो त्या काळ्या गाईचा आहे.
हां हां. ती कोणत्या जातीची आहे?
हिचं ते जर्सी आहे ते.
म्हणजे ते आपण शेण काही कोणत्या गाईचं वापरत आहोत ते पण त्यावरही डिपेंड
अच्छा अच्छा.
हा हा, हे आपलं हे हिचं शेण
करते ना. हो,
हं, हं.
आणि तो शेण तिचं. तर मी जीवामृताला घ्यायचं काम पडलं तर हिचंच घ्यायचं.
हं, हं.
या गाईचं,
म्हणजे त्या
अच्छा अच्छा.
ही आपली देशी गाई.
काळ्या गाईचं आपण किती काही समजा काही वापरलं तरी पण काय नाही, हिचा गोमित्र अलगच ठेवायचं.
हा.
मग हिला रात्रीच्या वेळेत इकडे बांधतो आणि म्हणजे हिचा गोमूत्र सर्व गोळा करून सन्याने अलगच.
अच्छा
आणि
अच्छा, म्हणजे हे गोमूत्र गोळा करायसाठी हे इथे केलेलं आहे का तुम्ही?
हो हो, केलेलं आहे. हो हो
ते छिद्र केलेलं आहे, त्यात जाते बरोबर.
तिकडून तिकडे जाते ना?
हो, तिकडे जातो.
अच्छा अच्छा, इथे मग ते तिथेच जाते.
हो हो, हे म्हणजे 21 दिवसामध्ये तयार होतो.
काय आहे ते?
हे अंडा आणि निंबाचा रस टाकला याचं,
अच्छा अच्छा. अंडे किती घातले त्याच्यात?
कीटकनाशक म्हणून याचा वापर करायचा.
हो, याचा ॲसिड बनतो, ॲसिडच तयार होते याचं.
हम्म हम्म.
अंडा पूर्णच घातला का फोडून?
पूर्ण पूर्ण
हो, पूर्णच पूर्ण फोडून नाही, पूर्णच पूर्ण ह्या विरघळून जातो याच्यात
पूर्णच.
विरघळून जाते ते ऍसिडने, निंबू
अच्छा अच्छा अच्छा.
ॲसिड
टाकले असल्यामुळे.
हं, हं, हं.
निंबा आणि ह्या निमास्त्र आहे.
निमस्त्र ते जे पानं वगैरे
हां हां हां, कडुनिंबाच्या खोडाचं.
निंबाचं जे सांगितलं होतं.
हा कुजवले होते ते पूर्ण. अच्छा
तर ह्या याचं मालाला चकाकी आणतो, फळाला चकाकी चांगली येतो.
अच्छा.
अच्छा, पण हे तर खूप.
हं, हं, हं.
तर याचा 20 लिटरला 100 ग्रॅम टाकायचं.
हा.
अच्छा.
अच्छा, 20 लिटरला 100 ग्रॅम फक्त टाकायचं.
हां, हां. आणि झाडांना टाकायचं का मुळात?
नाही नाही, फवारणी त्याची.
फवारणी फवारणी.
फवारणीसाठी ते कीटकनाशक म्हणूनच आहे,
अच्छा.
हो, कीटकनाशकचाही काम करतो.
पण याचा उपयोगही चांगला.
हो, पण फळाला चकाकी चांगली येतो.
हा, फळाला चकाकी.